Kolhapur शहरात साठ इमारती धोकादायक असून त्यातील सत्तावीस इमारती अतिधोकादायक आहेत. या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना महापालिकेनं नोटीस बजावल्या आहेत. त्यामुळे या इमारतींमध्ये वास्तव्य करू नये असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. या इमारतींमध्ये राहणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आलाय. पावसाळ्यापूर्वीच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत Kolhapur महापालिकेच्या वतीनं शहरातील धोकादायक इमारतींची तपासणी केली जाते. यंदा केलेल्या तपासणीमध्ये शहरातील साठ इमारती धोकादायक असल्याचं आढळून आलंय. त्यातील सत्तावीस इमारती या अतिधोकादायक असल्याचं स्पष्ट झालंय. शिवाजी मार्केट विभागीय कार्यालयाअंतर्गत चाळीस, ताराराणी मार्केट विभागीय कार्यालयाअंतर्गत दहा, तसंच गांधी मैदान विभागीय कार्यालयाअंतर्गत पाच आणि राजारामपुरी विभागीय कार्यालयाअंतर्गत पाच अशा या साठ इमारती धोकादायक आहेत. नागरिकांनी या धोकादायक इमारतींमध्ये वास्तव्य करू नये, तसंच अशा इमारतींच्या आसपास राहणाऱ्या नागरिकांनीही दक्षता पाळावी असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.
महापालिका क्षेत्रामध्ये एकूण C one, C two, C two A आणि सी थ्री ह्या कॅटेगरीमधील एकूण साठ धोकादायक इमारती इथं आहेत. पैकी तीन इमारती निष्कासित करण्याचं काम महापालिकेमार्फत यापूर्वी करण्यात आलेलं आहे. या सर्व साठ लोकांना इमारत पाडण्याबाबत अथवा इमारत दुरुस्त करून घेण्या घेण्याबाबत ह्यापूर्वी कायदेशीर नोटिसा पा पोच केलेल्या आहेत. त्यांना समक्षातही त्या ठिकाणी वास्तव्य न करण्याबाबत किंवा इमारत काढून घेण्या उत निष्कासित करण्याबाबत, दुरुस्त करण्याबाबत कळवलेले आहे. तथापि आणि महापालिकेतील विभागीय कार्यालयाचे अधिकारी आणि आम्ही स्वतः त्यांना याबाबत तिथं वास्तव्य न करण्याबाबत कळवलेलं आहे. तर तरी आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तरी सर्व नागरिकांनी ह्या इमारतीमध्ये कोणत्याही स्वरूपाचं वास्तव्य करू नये.
शहरातील या साठ धोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांवर कठोर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे, असं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी सांगितलं. संभाजीनगर परिसरातील रेसकोर्स नाका इथं असणाऱ्या महापालिकेच्या कामगार चाळीतील पाच इमारती अतिधोकादायक आहेत. त्यामुळे इथल्या नागरिकांनी तात्पुरत्या स्वरूपात महापालिकेच्या शाळांमध्ये तसंच भाड्यानं घर घेऊन राहावं असं त्यांनी सांगितलं. या पाच इमारतींमधील महापालिकेच्या कामगारांना घरं उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेतून नवीन घरं बांधण्याचा प्रस्ताव तयार केलाय. हा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केला जाणार आहे. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर नवीन इमारती उभ्या केल्या जातील असंही रोकडे यांनी सांगितलं.